जे काही सर्व संत महंत आलेत ते स्थानाच्या महात्म्यात योगाने आलेले आहेत. मी त्यांच्यापुढं काहीही नाही. त्यांना त्यांच्यापुढे सांगण्याचा उद्देश हाच आहे की दादांनी सांगितलं होतं ते यथायोग्य आहे. कारण पूर्वी या ठिकाणी स्थानाला आठ आठ पंधरा पंधरा दिवस स्नान होत नसायचं. तर देवाने एक थोडंसं सूचना केली की का रे बुवा, तू दररोज आंघोळ करतोस, मला का नको? त्या माध्यमातून देवाने सांगितल्यामुळे हा प्रकार केलेला आहे, मी कोणीही नाही करण्यासाठी. आज नऊ वर्ष कंप्लीट झालेले आहेत. नऊ वर्षापासून देवाला दररोज अभिषेक होत आहे. ती व्यक्ती येवो अथवा न येवो, त्याच्या नावानं देवाला अभिषेक होणार म्हणजे होणार. आणि दुसरं अजून एक माझा उद्देश आहे की दर पौर्णिमेला या ठिकाणी काहीतरी अन्नक्षेत्र व्हावं, अन्नदान होत राहावं, हा एक उद्देश आहे. ज्या ज्या व्यक्तीला सहभाग घ्यायचा आहे, बारा पौर्णिमा आहेत, बारा पौर्णिमेच्या ज्या व्यक्तीला सहभाग घ्यायचा आहे, वर्षातून एकदा जेवण उटी कर आपल्या पंगत करायची आहे दर पौर्णिमेला, असं जरी कोणी सहभाग घेत असेल तरी त्यांनी देवावर विडा ठेवून मला सांगायचं आहे. हीच माझी इच्छा आहे. दंडवत प्रणाम.